ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक येत्या 26 जून रोजी होणार आहे. त्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर हे रिंगणात उतरलेत. आज उल्हासनगर शहरात महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना कीर यांनी भाजप उमेदवार निरंजन डावखरे यांच्यावर सडकून टीका केली आहे. गेली 2 वेळा कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार तुम्ही आहात, तर एक तरी काम केलेलं दाखवा किंवा आमदार म्हणून विधान परिषदेत विषय मांडलाय का? फक्त परिपत्रक काढून कामं होत नाहीत, त्यासाठी जनतेत जावं लागतं, असं रमेश कीर यांनी भाषणात टीका केली आहे. यावेळी उल्हासनगर शहरातील महाविकास आघाडीचे प्रमुख नेत्यांनी भाषण करून कीर यांना निवडून आणण्यासाठी कामाला लागण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या.
कसं आहे, महाविकास आघाडीतर्फे कोकण पदवीधर मतदारसंघातली ही निवडणूक मी लढवत आहे, म्हणून स्वाभाविकच आमचे सगळे जे मित्रपक्ष आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, आप, शेकाप, कम्युनिस्ट, या सर्व सहकारी पक्ष जे आहेत त्यांना एकत्रित घेऊन आपली भूमिका मांडणं, लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचणं, याच्यासाठी आजची सभा आयोजित केलेली आहे.
गेली 12 वर्ष झाले कुठल्याही प्रकारचे ते काम झालेलं नाही कोकण मतदारसंघाच्या माध्यमातून, ना शिक्षकांसाठी ना जे पदवीधर आहेत त्यांच्यासाठी. तर आपण तुम्ही असे कुठले कार्य करणार?
सर्वात प्रथम जुनी पेन्शन योजना याच्यासाठी आम्ही आग्रही आहोत. तसेच शिक्षकांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्याला आम्ही प्राधान्य देणार आहोत. जे पदवीधर आहेत, सुशिक्षित, जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळवण्यासाठी आम्ही प्रामुख्याने प्रयत्नशील राहणार आहोत आणि जे जिल्हा उद्योग केंद्र आहेत त्यात देखील आम्ही हा पाठपुरावा करणार आहोत. स्थानिक जे प्रकल्प आहेत तिथे या पदवीधरांना संधी मिळावी याच्यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे आणि पर्यटनासाठी देखील आम्ही प्रयत्न करणार आहोत, कारण पर्यटन विकासाच्या माध्यमातून अनेक पदवीधरांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत.
निरंजन डावखरेंनी परिपत्रक काढलं की खूप सारे कामं केले कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये. तुम्हाला काय वाटतं, का कामं झालेली आहेत?
मी पण बघितलं ते काय, त्यांनी एक रंगीत छान पुस्तक काढलेलं आहे, छान आहे छपाई त्याची, पण त्यात कामाचा पत्ता नाही आहे. म्हणजे पदवीधर मतदारसंघाच्या आमदारांनी जी कामं करणं अपेक्षित आहेत ती मला त्यात कुठे फारशी दिसली नाहीत आणि म्हणूनच मला वाटतं या संपूर्ण कोकणातल्या पदवीधरांनी यावेळेला निश्चय केलेला आहे की आपण काम करणाऱ्या माणसाला निवडून द्यावं आणि म्हणून माझी खात्री आहे यावेळेला सर्व लोक माझ्या पाठीमागे उभे राहतील.
तर पदवीधर मतदारसंघामध्ये जास्त करून मतदान कमी होत असते, तर ते जास्तीत जास्त व्हावं यासाठी आपण काय करू शकतो?
आम्ही जास्तीत जास्त पदवीधरांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि माझी खात्री आहे यावेळेला मतदानाचा टक्काही वाढेल आणि मतदान आमच्या बाजूने होईल.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.